अध्याय अठरावा कथासार गोपीचंदाचे बहिणीच्या राज्यात आगमन तिचा मृत्यू व गुरुकृपेने पुन्हा सजीवता गोपीचंद राजा जालंदरनाथ गुरुजीच्या आज्ञेने वैराग्य घेऊन बद्रिकाश्रमास तपश्चर्या करण्याकरता निघाला तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवी राजा बैरागी झाल्याची बातमी जो जो ऐके तो तो असा नीतिमान राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळ करी तो जेथे जेथे जाई तेथे तेथे ते त्यास राहण्याकरता लोक अतिआग्रह करीत परंतु तो त्यांचे भाषण मनास पुढे मार्गस्थ होई हिंडता हिंडता काही दिवसांनी तो गौड बंगाल टाकून कौल बांगालत गेला तेथे पौलपट्टण नगरात त्याची बहीण चंपावती राहत होती तेथील तिलकचंद राजाची ती सून होय तो राजाही गोपीचंद्राप्रमाणेच ऐश्वर्यवान होता त्याच्या पदरी द्रव्याची अनेक भांडारेच्या भांडारे होती अशा राजघराण्यात चंपावती ही सासुरवाशिनी होती ननन जावा दीर यांना ती देवाप्रमाणे मानी काळासारखा का प्रतापी प्रता असा तिचा सासरा होता सासू देखील मोठी वस्तात बायको होती तेथे त्यांना हा गोपीचंदाचा वृत्तांत समजला तेव्हा ती सर्व टीका करू लागली गोपीचंद राजा शंड खरा याने राज्याचा विनाकारण त्याग केला आणि हा आता दारोदार भीक मागत फिरत आहे मरण आले तरी बेहत्तर पण क्षत्रिय धर्म काय भीक मागण्याकरिता आहे या न जन्मास येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले कुळाला बट्टा मात्र लावला याने आमच्या तोंडाला काळे लावले लोकांमध्ये फटफजिती झाली आता आपण काळे तोंड दाखवीत फिरत आहे त्यापेक्षा हा वेडा पिसा जन्मताच मेला असता तरी चांगले झाले असते अशा प्रकारची त्यांनी बहुत वल्गना केली परंतु ही त्यांची भाषणे ऐकून चंपावतीस फार वाईट वाटले तेव्हा नंदा जावा तिला जास्त लावून बोलू लागल्या इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरात येऊन पोहोचला व पाण्याच्या आश्रयास बसून श्रीहरीचे गुणानुवाद गात बसला तो गोसावी झाला होता तरी मोठा तेजस्वी दिसे चंपावतीच्या काही दासी अकस्मात तिकडे गेल्या होत्या त्यांनी त्यास पाहिले व लागलेच ओळखले त्यांनी ही बातमी प्रथम चंपावतीस सांगितली व नंतर सर्वांच्या कानावर घातली तेव्हा गोपीचंद तेथे आल्याने आमची फजिती होऊन लोक नावे ठेवतील म्हणून संतापून राजा तिलकचंद हवे तसे बोलू लागला घरच्या मनुष्यांनीही यथेच सुख घेतले मग तिलकचंद राजाने घरात जाऊन सांगितले कि आता गडबड करून फायदा नाही तो घरोघरी भीक मागेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील करून आपलाच दुर्लौकिक होईल तर आता त्यास गावातून आणून अश्वशाळेत ठेवा तेथे त्यास जेवा वया एकदाचा गावातून निघून जाऊ द्या राजाने याप्रमाणे सांगितल्यानंतर दासींनी जाऊन गोपीचंदास सांगितले की चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हास राजाने बोलावले आहे तेव्हा प्रथम त्याचा जाण्याचा विचार नव्हता मग बहिणीला भेटण्याकरिता म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला त्यांनी त्यास राजाज्ञेप्रमाणे घोडशाळेत नेऊन ठेवले व गोपीचंदास आणल्याबद्दल राजाला व राणीला जाऊन सांगितले मग राणीने अन्नपात्र वाढून दिले ते घेऊन दासीने त्यास अश्वशाळेत नेऊन दिले व चंपावती मागून भेटावयास येणार आहे म्हणून सांगितले हे ऐकून गोपीचंद राजाने मनात आणले की मान पान पैक्याला असतो आपण तर बैरागी झालो आपणास शत्रू मित्र समान आहेत आपल्या पुढे आलेल्या अण्णास पाठ देऊन जाऊ नये विवेकाने असे विचार मनात आणून तो तेथे आनंदाने भोजन करू लागला गोपीचंद राजा जेवावयास बसल्यानंतर त्यास राजवाड्यातील स्त्रियांनी पाहून चंपावतीस आणून दाखवले व निर्लज्जपणाने सोयऱ्याकडे येऊन घोडशाळेत भोजन करीत बसला नंतर, म्हणून तिच्या तोंडावर त्याची फारच निंदा केली ती चंपावतीस सहन झाली नाही ती तशीच त्यांच्यामधून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने खंजीर पोटात खुपसून घेऊन आत्महत्या करून घेतली इकडे गोपीचंद राजाने दासीस सांगितले की माझ्या चंपावती बहिणीस इकडे घेऊन या म्हणजे मी तिला भेटेन तेव्हा त्या ते म्हणाल्या ती सहसा या वेळेस येथे यावयाची नाही आम्ही तिला तजवीजीने रात्रीस घेऊन येऊ व आता तुम्ही जाऊ नका मर्जी असल्यास उद्या जावे ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल म्हणून ते त्याने कबूल केले मग दासी तेथून निघून राजवाड्यात गेल्या व चंपावतीस पाहू लागल्या तो तिची ती भयंकर दशा झालेली पाहून त्या दुःखी झाल्या त्यांनी लागलीच हे वर्तमान सर्वांस कळविले तेव्हा घरची सर्व मंडळी धावून गेली सर्वांनी रडून एकच गोंधळ केला तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले पुढे भावाकरता चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व शहरात प्रसिद्ध झाली राजवाड्यात रडारड चाललेली ऐकून ती का चालली आहे असे गोपीचंदाने अश्वरक्षकांस विचारले तेव्हा ते, ते म्हणाले की गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावती राणीचा बंधू होय तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे हे दुःख त्या राजाच्या बहिणीला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खोपसून जीव दिला ही दुःखदायक बातमी ऐकून गोपीचंद राजासही चंपावतीच्या मरणाचे फारच दुःख झाले व माझ्या येथे येण्यानेच हा सर्व अनर्थकारक परिणाम घडून आला असे वाटून तो चंपावतीचे गुण आठवून रडू लागला मग चंपावतीचे प्रेत दहन करण्याकरता राजवाड्यातील लोक घेऊन जाऊ लागले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालला जाताना त्याच्या मनात अशी कल्पना आली की जर ही गोष्ट अशीच राहू दिली तर जगात माझी अपकिर्ती होईल यास्तव बहिणीचे प्रेत उठवावे व सोयऱ्यांनाही थोडासा आपल्या प्रतापाचा चमत्कार दाखवावा योग घेतला म्हणून या लोकांनी मला तृणासमान मानले यास्तव नाथपंथाचा प्रताप यांना प्रत्यक्ष दाखवावा यांनी आमच्यात बिलकुल पाणी नाही असा ग्रह करून आमची मन मानेल तशी निंदा करून मानहानी केली यास्तव नातपंथाचा तडाका दाखवल्या वाचून ठेविता कामा नये असा विचार मनात आणून तो स्मशानामध्ये प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला मी सांगतो ते कृपा करून ऐका तुम्ही प्रेत दहन करू नका मी जालंदर गुरुज घेऊन आणून येथे प्रेत उठवतो या प्रसंगी मी येथे असताना भगिनीचे प्रेत वाया जाऊन दिले तर नाथपंथाची मातब्बरी ती काय या त्याच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही ते त्याची उलट कुचेष्टा करू लागले मेल्यावर कोणी जिवंत होत नाही असे अनेक दाखले देऊ लागले तेव्हा गोपीचंद म्हणाला तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी पण माझ्या गुरुचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमली त्याने कानिफासाठी अवघे देव पृथ्वीवर आणले मी त्यास घोड्याच्या पुरून टाकले व अकरा प्रेताचे रक्षण करा म्हणजे मी गुरु सांडून बहिणीस उठवतो पण त्याचे म्हणणे कोणी ऐके ना लोकांनी प्रेत ठेवून चिता रचली व ते अग्निसंस्कार करणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून मलाही भस्मल बस करून टाका माझे भस्म झाल्यानंतर जालंधर गुरुचा कोपानळ शांत याचा नाही व तो हे समग्र नगर पारे घालून तुम्हा सर्वांची राखरांगोळी करून टाकील असे सांगू लागला गोपीचंदाची अशी भाषणा ऐकून तिलकचंद रागावला व म्हणाला गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी वर्णन करीत आहेस तर आम्हास चमत्कार दाखीव आम्ही चार दिवस प्रेत जतन करून ठेवतो मग प्रेत खात्रीने उठवण्याचे त्यांनी कबूल केल्यानंतर गुरुज दाखवण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासऱ्याच्या हुकुमावरून नवऱ्याने काढून दिला तो घेऊन गोपीचंद गुरु सांडण्यासाठी गौड बंगालात जावयास निघाला तो बराच लांब गेल्यावर इकडे त्यांनी प्रेत दहन केले गोपीचंद सुमारे पाच कोस गेला असेल इतक्यात हा सर्व प्रकार जालंदराच्या लक्षात आला व गोपीचंद आल्यास घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जावयास निघाला त्यावेळी त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळास लावली पृथ्वीवर नैषदराज पुत्रा वाचून या अस्त्राची कोणास माहिती नव्हती हे अस्त्र जालंधरास मिळाले होते ते लावल्याबरोबर एका निमिषात तो शंभर कोस गेला व गोपीचंदास भेटला तेव्हा गोपीचंदाने जालंधराच्या पाया पडून सर्व मजकूर सांगितला तो ऐकून चंपावती उठवण्याचे गुरुने आश्वासन दिले आणि त्यासह हो पोलपट्टणास जाऊन राजवाड्यात सर्व मंडळी श्रोक करीत होती तेथे प्रवेश केला या उभयतास पाहताच तिलक पुढे झाला त्याने जालंदरनाथाच्या पाया पडून त्यास कणकासनावर बसवले व आपण पुढे उभा राहिला त्याने केलेला आदर सत्कार केवळ कुभावाचा होता ही त्याची मानभावी कर्णी जालंदरनाथाच्या लक्षात येऊन गेली मग तो म्हणाला राजा चंपावतीचे तेज या घरात लोपून गेले या घरात ती शोभत नाही असे बोलून त्याने गोपीचंदापासून तिचा हात मागून घेतला मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म हातास लावले आणि हाक मारली त्या सरशी चंपावती उठली व जालंधरनाथाच्या पाया पडली शुक्राचार्याने कचास उठवले तद्वत जालंदरनाथाने चंपावतीस उठवले ते पाहून सर्व मंडळी प्रेमपूर्वक नाथांच्या पाया पडली तरी सुद्धा ते प्रेत स्मशानातल्या क्षणिक वैराग्याप्रमाणेच होते मग जालंधरनाथ उठून जावयास निघाले तेव्हा तिलकचंद राजाने पाया पडून प्रार्थना केली की महाराज मी पतित आहे राज्य वैभवाने उन्मत्त होऊन गोपीचंदाचा छळ केला तरी आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी या बालकाचे अन्याय उदरामध्ये साठवावे असे बोलून त्याने पायावर मस्तक ठेवले आणि ती रात्र राहण्याकरता तो प्रार्थना करू लागला मग जालंदराने तेथे एक रात्र राहण्याचा बेत केला तेव्हा जालंदराने चंपावतीकडून स्वयंपाक करविला तिला भ्रतारासह आपल्या पंक्तीस जेव्हा वयास बसवले व तिला अनुग्रह देऊन नाथपंती केले व आपला उच्चिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले मग भोजन होऊन विड्या खाल्ल्यानंतर जालंदरनाथाने राजास सांगितले की गोपीचंद राज्य सोडून तपश्चर्येस जात आहे याचा मुलगा मुक्तचंद अज्ञान आहे म्हणून याच्या राज्यावर तुमची देखरेख असू द्या तुमचा प्रताप जगास ठाऊक आहे म्हणून कोणी शत्रू उठणार नाही मी मीही येथे सहा महिने राहून बंदोबस्त करून येईन परंतु त्यापुढे माझे राहणे व्हावयाचे नाही म्हणून तू त्यास लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण कर ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली मग ती रात्र तेथे राहून दुसरे दिवशी दोघेही मार्गस्थ झाले गोपीचंद पाया पडून तीर्थयात्रेत व जापट्टनास गेला त्यावेळी राजा उभयतास पोहचवायस गेला होता गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या करू लागला जालंदरनाथ हेळापट्टनास सहा महिने राहून मुक्तचंदास अनुग्रह देऊन कानिफासह हो वर्तमान फिरत फिरत बारा वर्षांनी बद्रिकाश्रमास जाऊन गोपीचंदास भेटला त्याच्या तपाचे उद्यापन करावयास सर्व देवांना आणले होते तेथे त्याने त्या सर्व विद्या शिकवल्या व पुन्हा देवते बोलून वरदेवविले ओम चैतन्य गोरक्षनाथाय नम